गुरुवार 12 जून 2025. संत मत्तयच्या शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशू आपल्या शिष्यास म्हणाला, मी तुम्हाला सांगतो, शास्त्री आणि परुशी यांच्यापेक्षा तुमचे नीतिमत्व अधिक झाल्याशिवाय स्वर्गाच्या राज्यात तुमचा प्रवेश होणारच नाही. खून करू नको आणि जो कोणी खून करील तो न्यायसभेच्या दंडास पात्र होईल. जो कोणी आपल्या भावाला अरे वेडगळ्या असे म्हणतो तो वरिष्ठ सभेच्या शिक्षेस पात्र होईल आणि जो कोणी त्याला अरे मूर्खा असे म्हणेल तो नरकाग्नीच्या शिक्षेस पात्र होईल. यास्तव तू आपले दान अर्पिण्यास वेदीजवळ आणत असताना आपल्या भावाच्या मनात आपल्या विरुद्ध काही आहे असे तेथे तुला स्मरण झाले तर तेथेच वेदीपुढे आपले दान तसेच ठेव आणि निघून जा. प्रथम आपल्या भावाबरोबर समेट कर, मग येऊन आपले दान अर्पण कर. वाटेवर तुझा वादी तुझ्याबरोबर आहे तोच त्याच्याशी सलोखा कर, नाहीतर कदाचित वादी तुला न्यायाधीशाच्या हाती घेईल, न्यायाधीश तुला शिपायांच्या हाती देईल आणि तू तुरुंगात पडशील. मी तुला खचित सांगतो, दमडीन दमडी फेडीपर्यंत तू त्यांच्यातून सुटणारच नाही. चिंतन. ऐकणाऱ्यांची अंतःकरणे जड, बधीर व बोथाट करणाऱ्या जुन्या करारापेक्षा समजण्यास सुलभ असलेल्या व आत्म्याद्वारे अधिक स्पष्टता आणि स्वातंत्र्य बहाल करणाऱ्या प्रभू येशू ख्रिस्त देत असलेल्या नवीन करारावर संत पॉल आजच्या पहिल्या वाचनात भर देत आहेत. शुभवर्तमानही प्रभू येशू ख्रिस्त शास्त्रांच्या जुन्या अर्थापेक्षा नवीन व लोकाभिमुख कृतीचा आग्रह धरताना दिसतो. म्हणूनच शास्त्री व नियम ही केवळ पाळणाऱ्याची बाब नसून सर्वांशी सलोख्याने वागत परमेश्वराचे प्रेम व दया सर्वांपर्यंत पोचविण्यासाठी ती मार्गदर्शक सूत्रे आहेत, हे पारखड भाष्य करीत लक्षात आणून देत आहे. साहजिकच परमेश्वराच्या वेदीपाशी येण्यापूर्वीच अंतःकरणात इतरांप्रती असलेल्या राग, द्वेष या सर्वांना तिलांजली देऊन सर्वांशी समेट व सलोखा करून परमेश्वराच्या समीप येण्यासाठी स्वतःला शुद्ध व सत्पात्र बनविले पाहिजे, हे शुभवर्तमानकार आपल्याला सांगत आहे. ख्रिस्त जो देवाची प्रतिमा आहे त्याचा प्रकाश सुवार्तेतील वचनाद्वारे प्रकटतो व आपल्याला देवाचे गौरव पाहण्याची संधी देतो. अर्थात त्यासाठी शास्त्राचे शब्द नव्हे तर विचार समजून ख्रिस्ताच्या प्रकाशात त्याचा अधिकाधिक उलगडा होण्याची गरज आहे. म्हणूनच तसा तो आपल्याला व्हावा व त्यानुसार वागत प्रेम, सत्य, शांती व सलोख्याने वागत प्रभू येशू ख्रिस्त देत असलेले नवीन करार सर्वत्र प्रस्थापित करण्याची प्रेरणा आपल्याला लाभावी म्हणून आज आपण प्रार्थना करूया.